श्री स्वामी समर्थ. दैनंदिन जीवनामध्ये आपण जशा अन्नाची आपल्याला गरज असते, तसंच आपण नित्य जी देवपूजा करतो त्याची आपल्या मनाला आणि आपल्या आत्म्याला शुद्ध ठेवण्यासाठी गरज असते. आपण आपल्या या देवपूजेमध्ये आपल्या कुलदेवतेचं स्मरण आणि रक्षण करत असतो. देवपूजेमध्ये आपण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांचं शास्त्राप्रमाणे पूजा केल्यानं कुटुंबावरती येणारी संकटे दूर होत असतात आणि आपल्या घराण्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होत असतात. यासोबतच आपण देवपूजा करत असताना जो काही शंखनाद करतो त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते. यासोबतच आपल्या वातावरणामधील जे जंतू असतात ते नष्ट होऊन आपलं मन प्रसन्न होत असतं. आपण जे काही मंत्रोच्चार करतो त्याच्या कंपनांमुळं आपल्या मेंदूला शांती मिळत असते. अशा एक ना अनेक गोष्टी फक्त देवपूजेमुळे आपल्याला प्राप्त होत असतात. मात्र बऱ्याच वेळा आपण देवपूजा करतो पण माझ्यावरती देव का प्रसन्न होत नाहीत असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. मग त्यावेळी आपल्याला या गोष्टींवरती विचार करावा लागतो की देवपूजा नेमकी आपण करायची कशी, किंवा देवपूजा करत असताना आपल्याकडून काही कमी तर पडत नाही ना. मग त्यासाठी देवपूजा कशी करायची याची माहिती आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी याच कारणाने आणलेला आहे की ज्यामध्ये आपण नित्य देवपूजा कशा पद्धतीनं करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी काही नियम असतात व काही मंत्रोच्चार आहेत, या सगळ्याची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्या ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. देवपूजा करताना आपण पुढील पायऱ्यांनुसार करायला हवी. पूजा करण्यापूर्वी स्वतः स्वच्छ स्नान करून धुतलेलं वस्त्र परिधान करायला हवं. पूजेला बसण्यापूर्वी आपण पळी पंचपात्रानं पाणी घेऊन आचमन करायचं आणि मी आजची पूजा निर्विघ्नपणे पूर्ण करत आहे असा मनामध्ये संकल्प करायचा आहे. मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही स्वच्छ पाण्यानं, शक्य असेल तर पंचामृतानं स्नान घाला आणि कोरड्या कापडानं पुसा. देवाच्या कपाळाला अनामिकेने चंदनाचा टिळा लावा आणि त्यावरती अक्षता अर्पण करा. देवाला आवडणारी फुलं, तुळस, बेल ह्या देखील वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यानंतर धूप, दीप आणि अगरबत्ती लावून किंवा तेलाचा दिवा लावून तो ओवाळायचा आहे. देवाला साखरेचा किंवा अन्नाचा नैवेद्य दाखवून त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही घरामध्ये जे काही स्वयंपाकासाठी बनवणार आहात त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. यासाठी देवासाठी तुम्ही रोज वेगळा असा नैवेद्य करण्याची गरज देखील नाही. फक्त जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात तो तुम्ही मनोभावे अर्पण करा आणि शेवटी आरती करायला हवी. यासोबतच आपण देवाला जे गाऱ्हाणे गातो किंवा प्रार्थना करतो ती कशा पद्धतीनं करायला हवी ते देखील जाणून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर हे जाणून घ्या की गाऱ्हाणं म्हणजे काय, तर आपली देवासमोर इच्छा प्रकट करणं आणि कळकळीची प्रार्थना करणं आणि मनापासून आणि नम्रपणे आपण देवापुढं विनवणी करणं यालाच गाऱ्हाणं असं म्हणतात.
हे ईश्वरा, आपल्या कुलदेवतेचं नाव घ्या आणि आज तुझी मनोभावे सेवा केली आहे ती गोड मानून घे. माझ्या हातून कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा कर. माझ्या कुटुंबावरती तुझी कृपादृष्टी सदैव राहू दे. सर्वांना सुखसमाधान, आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभू दे. घरामध्ये शांतता आणि प्रेम नांदू दे. आमच्यावरती येणारी संकटे दूर कर आणि आम्हाला सन्मार्गावरती नियमितच चालू दे. आमचं रक्षण कर आणि तुझ्या चरणीशी आमची भक्ती सदैव राहू दे. अशा पद्धतीनं तुम्हाला देवपूजा करत असताना देवापुढे गाऱ्हाणं गायचं आहे. यासोबतच तुम्ही देवपूजा करत असताना काही साध्या नियमांचं देखील पालन करणं गरजेचं असतं. त्यामधील सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही पूजेला बसण्यापूर्वी मंगल स्नान करायचं आहे आणि स्वच्छ धुतलेली वस्त्र परिधान करून शक्य असेल तर सुती वस्त्र वापरून तुम्हाला ही पूजा करायची असते. देवपूजा करत असताना वेळ ही देखील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं देवपूजा करत असताना सगळ्यात महत्त्वाची सर्वोत्तम वेळ ही ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदयाची वेळ मानली जाते. सकाळी पूजा करणं शक्य नसेल तर किमान 10 वाजायच्या आत तरी तुम्हाला ही पूजा उरकायची आहे. जमिनीवरती तुम्ही थेट बसू नका, तर त्यासाठी तुम्ही लोकरीचं आसन, चटई किंवा लाकडी पाटावरती बसूनच पूजा करा. यासोबतच देवपूजा करत असताना तुम्हाला दिशेचं आणि मांडणीचं महत्त्व देखील आहे. पूजा करताना आपलं तोंड हे पूर्व किंवा उत्तर अभिमुख असायला हवं. देवाचं तोंड पश्चिम किंवा दक्षिण दिशेला नसावं. देवारा स्वच्छ असावा आणि देवांच्या मूर्ती किंवा फोटो एकमेकांसमोर न ठेवता त्या भिंतीला लागून किंवा एका रांगेत असाव्या. देवाऱ्यामध्ये कलेश किंवा पाण्याचा तांब्या नेहमी उजव्या बाजूला असावा. देवासाठी तुम्ही जी फुले वाहणार आहात ती नेहमीच ताजी असायला हवी आणि सुवासिक देखील. जमिनीवरती पडलेली किंवा वास घेतलेली फुलं कधीही देवाला अर्पण करायची नाहीत. आदल्या दिवशीची सुकलेली फुले याला आपण निर्माल्य असं म्हणतो. सकाळी आपण ती काढून विसर्जन करायचं आहे आणि मगच नवीन पूजा करायची आहे. देवाला अनामिकेने गंध लावायचा आहे. पूजेच्या सुरुवातीला लावलेला दिवा संपूर्ण पूजा संपेपर्यंत चालू असावा, तो मध्येच विझू देऊ नका. दिवा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला असावा. नैवेद्य दाखवण्याचे देखील काही नियम आहेत. त्यामध्ये नैवेद्य तयार करताना तो चाखून पाहू नका. नैवेद्य दाखवताना त्याभोवती पाण्याचा चौकोन करून तुळशीचं पान फिरवून देवाला अर्पण करा. पूजा झाल्यावरती थोड्या वेळानं नैवेद्य उचलून घरातील सर्वांना प्रसाद म्हणून घ्या आणि मग आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. देवपूजा करतानाचा क्रम आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी सगळ्यात अगोदर शुद्धीकरण म्हणजे स्वतःवरती स्वतः स्नानादी सर्व उपचार उरकूनच आपल्याला ही देवपूजा करायची असते. त्यानंतर आपल्याला आचमन करून आणि त्यानंतर देवांना किंवा देवांच्या मूर्तींना आपल्याला स्नान घालायचे असते. यावेळी आपण देवतांना जे काही स्नान घालतो त्याचे ताम्हणामधील पाणी आपल्याला इतरत्र कुठेही टाकून न देता ते एकतर तुळशीला वाहा किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये जी काही झाडं असणार आहेत त्यांना तुम्हाला ते वाहायचं आहे. ते तुम्हाला बेसिनमध्ये किंवा समोरच्या अंगणामध्ये असं कुठेही इतरत्र टाकून द्यायचं नाही. पवित्र झालेलं पाणी हे तुम्ही शक्यतो तुळशीला वाहिलं तर अधिकच उत्तम.
यानंतर तुम्हाला गंध फुलं व्हायची आहेत, धूप दीप दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करून आरती आणि क्षमा प्रार्थना या सर्व गोष्टी नित्य नियमाने करायच्या आहेत. देवपूजेमध्ये तुमच्या मनामधील भक्ती सर्वात महत्त्वाची आहे. जरीही एखादं साहित्य तुम्हाला नाही मिळालं तर देवाला केवळ पाणी किंवा नमस्कार केला तरी देखील चालेल, फक्त ती गोष्ट मनापासून केलेली असायला हवी. तुम्ही जेव्हा एखाद्या विशिष्ट देवाची पूजा करता त्यासाठी देखील माहिती मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. यामध्ये जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करत आहात तेव्हा लाल चंदन किंवा शेंदूर अर्पण करायचा असतो. दुर्वा आणि लाल फुलं वाहून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा असतो. कुलदेवीची प्रार्थना करत असताना किंवा कुलदेवीचं पूजन करत असताना तुम्ही हळद कुंकू अर्पण करायचं असतं. शक्य असेल तर तांबडं फूल किंवा वेणी किंवा आणि गजरा या गोष्टी अर्पण करायच्या असतात आणि देवीला खणा नारळानं किंवा ओटीनं भरून नमस्कार करायचा असतो. जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करता त्यावेळी लक्ष्मी मातेला हळदी कुंकू आणि अक्षता वाहून कमळाचं फूल किंवा गुलाब अर्पण करा. धने आणि गूळ किंवा साखरेचा नैवेद्य अर्पण करून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. यानंतर धूप दीप आणि नैवेद्य अर्पण करा आणि मग या तीनही देवदेवतांची आरती करून घ्यायची आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवपूजा ही कोणत्या वेळेमध्ये करायची. तर लक्षात घ्या की सकाळी 4 ते 6 हा ब्रह्ममुहूर्त नेहमीच देवपूजेसाठी खूप उत्तम मानला गेलेला आहे. या काळामध्ये वातावरण अत्यंत शुद्ध आणि शांत असतं. यावेळी केलेली पूजा ही शीघ्र फलदायी ठरते. तुम्हाला जर ही वेळ शक्य नसेल तर सूर्योदयापासून सकाळी 9 वाजेपर्यंत तुम्ही पूजा उरकणं उत्तम मानलं जातं. यानं घरामध्ये चैतन्य राहण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. मध्यान्ह पूजा म्हणजेच दुपारी 12 पूर्वी तुम्ही नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा विशेष पूजेसाठी ही वेळ योग्य ठरते. 12 नंतर मात्र देवांना विश्रांतीची वेळ मानली जाते, त्यामुळे त्या काळामध्ये अजिबातही देवपूजा करू नका. सायंकाळी जेव्हा तुम्ही दीपप्रज्वलन करता त्यालाच आपण प्रदोष काळ किंवा सांज वेळ असं म्हणतो. यावेळी आपण देवासमोर दिवा लावून शुभंकरोती, आरत्या आणि स्तोत्रांचं पठण देखील करायला हवं. हा वेळ किंवा हा मुहूर्त म्हणजे संध्याकाळी 6 ते 7:30 पर्यंत. या काळामध्येच तुम्हाला संध्याकाळी दीपप्रज्वलन करायचं असतं. या काळामध्ये आपण देवाला अभिषेक किंवा मोठी पूजा शक्यतो करत नाही, फक्त दिवा ओवाळणी आणि प्रार्थना करणे ह्याच दोन गोष्टी आपल्याला या काळामध्ये करायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी अपेक्षा करते की दिलेली माहिती ही तुम्हाला पुरेशी असेल. मात्र यानंतरही किंवा या व्यतिरिक्तही तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आणि आतापासूनच काही अडचणी असल्या तर त्या देखील तुम्ही बाजूला सारून अशा पद्धतीने देवपूजा करा. तुम्हाला आणखीन काही अडचणी असेल तर त्या देखील तुम्ही मला विचारा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.